मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे 6:30. रोजप्रमाणेच मी शाळेला रेडी चालू आहे. सामान वगैरे घेतलं, मॅट घेतली, कपडे वगैरे घेतले, बॅगेत भरतो, शाळेला जातो, आल्यावर भेटतो. मित्रांनो, मी झालो मस्तपैकी रेडी. आता जातो क्लासला प्रॅक्टिससाठी. आज 14 ऑगस्ट, उद्या 15 ऑगस्ट. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आजच देतो, कारण की उद्या जर ब्लॉगमध्ये मी शूट बोललो तर ते 16 ऑगस्ट येईल ना, म्हणून मी आजच तुम्हाला सगळ्यांना काय तुला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी बोलायला अडकतो ना, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो, समजून घ्या. स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा सर्वांना परत एकदा तिसऱ्यांदा देतोय. तुम्हाला पण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता जातो, उद्या तसं पण निघायचं आहे मला जायला संगमनेरसाठी. पॅकिंग केली आहे मी तशी, तर आज परत थोडीशी परत काढण्यासाठी कपडे परत एकदा भरणार आहे, बघणार आहे काय काय भरलं काय काय नाही. आता क्लास जातो, प्रॅक्टिस करतो आणि मग आल्यावर भेटतो. मित्रांनो, मला उद्या जायचं आहे ना, म्हणून आई आहे ना, हे कुरमुरे असतात ना, कुरमुरे, कुरमुऱ्यांचे गोड laadu असतात ना, ते बनवते. ही गुळाची पावडर आहे बहुतेक तरी, आणि हे कुरमुरे भाजलेले आहेत आणि ते भाजायचं काम चालू आहे.
11:15 वाजता.
मी तुम्हाला तरूस बोलते.
करून.
तरूस.
मित्रांनो, तुम्हाला दादा माझी मॅट दिसत असेल योगाची, तिला मी वाळत टाकली आहे. हिला धुतली ना मी आज, कारण की खूप मळलेली ही मॅट, खूप म्हणजे खूप मळले, म्हणून धुवून ठेवली आहे इथं मस्तपैकी. आता मी पण आलो, जरा आंघोळ वगैरे मालिश करून घेतली हाताने, स्वतःच्या स्वतः आंघोळ करताना. सगळे कपडे वगैरे सगळं भरलं आहे, मॅट पण धुतली, आता टेन्शन नाही जास्त काय. आता झोपून घेतो. अजून जास्त काय शूट पण नाही केलं आणि उद्या जायचं ना, परत प्रवास करायचा आहे. 15 ऑगस्ट परत एकदा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.